नमस्कार शेतकरी मित्रो आज आपण जालना जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत या ठिकाणचे प्रगती शेतकरी रामेश्वर टेकाळेसाहेब यांच्या प्लॉटवर केलेला आहोत तर या ठिकाणी त्यांनी केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आणि हा प्लॉट खूप सुंदर असा तयार केलेला आहे तर शेतकरी मित्रांनो आता हा जी प्लॉट तयार झालेला आहे इथं कसं पाहिजे पाणी खूप कमी आहे तर टेकाळ साहेब हा जी प्लॉट तयार झालेला आहे तर किती महिन्याला पाणी देऊ शकले तुम्ही हा प्लॉट आपण एकदम फोक टाकली होती म्हणजे कांदा लागवड केलेली नव्हती फेकलेला फेकलेला कांदा कांदा आणि विशेष म्हणजे याला फक्त अडीच पुरलं आणि कमी पाणी पुरलं म्हणजे तसं जर पाहिलं तर एक कांद्याला एक चार चार महिने साडेचार महिने लागतात साडेचार ते पाच महिने तर ते पाच महिने लागतात तर तसं लागता। ही साईज पुढे घ्या जरा हा कांदा दाखवा हा कांदा पात आहे हा अडीच महिन्याचा अडीच महिन्याचा पाणी बंद केलेला आहे आता कांदा किती महिना झालाय साडेतीन महिन्याचा बरोबर आहे एक महिना पाणी बंद आहे हो, तर पाहतोय हा कांदा हा संपूर्ण कांदा तर अडीच महिने तुम्ही फक्त पाणी दिलं आहे म्हणजे कमी पाण्यात साठी तुम्ही हे जे नियोजन केलेलं आहे बघा हो, बरोबर आहे तर अशी परिस्थिती झालेली म्हणजे आहे तर कमी पाण्यात कांदा आला असं तुम्हाला वाटलं होतं का कांदा येईल म्हणून हा नाही वाटलं नव्हतं मला वाटलं हे कांदा आहे ना आपण आता येणारच नाही आपण आ, याला आहे ना सोडून देऊ सोडून देऊ पण आपण याला केरणचे चे टेक्नॉलॉजी वापरली हां तर ही टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला विशेष म्हणजे एवढं खूप पाणी कमी लागलं हां आणि कांदा सुकत नव्हता अजिबात पाणी कमी असताना सुद्धा कांदा या ठिकाणी तयार झालेला क्वालिटीचा निघाला आहे इकडे जर पाहिलं तर इथंही पाणी नाही या ठिकाणी थोडंसं पाण्याचं जे बक्षा मध्ये होतं त्यांची हा पाणी दिलेलं आहे आणि ते अपेक्षित नव्हतं ते अपेक्षित रिझल्ट या ठिकाणी नक्कीच मिळालं आहे किरण टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं त्या ठिकाणी जमिनीची वॉटर होल्डिंग क्षमता वाढली आणि नव्या नव्या कांदा आहे खूप समाधान आहे विशेष म्हणजे जमीन जमिनीमुळे नरम झाली हा ट्रॅक्टरला ओढत नव्हती आपली जमीन आता आता एकदम नरम आहे आणि ह्याच कांद्यामध्ये आपले मोसंबीचे झाड आहे त्याला दीड महिना झाला पाणी नाही म्हणजे पाणी आमच्याकडे संपलेलं आहे का दोन हजार चोवीस आपण बघू शकतो म्हणजे इकडे हे जे दीड महिने झाले ठिकाणी पाणी नाही तरी सुद्धा मोसंबी झाड सुद्धा आता सुकत नाही जास्त सुकत नाही टेक्नॉलॉजी घेऊन मी खूप